Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मी खूप टाईट पोणी बांधली होती, तर ते खूप हर्ट करत होतं मला, तर मी पोणी रिलीज केली, म्हणजे केस, नाहीतरी मला मोकळेच केस आवडतात. तर योगा क्लास संपलेला आहे. रोजच विजेतामध्ये जाऊन काहीतरी आईवडिलांना तर माझ्या दोघांनाही खाण्याचं विशेष हे नाही आहे, पण आपल्याला वाटतं ना फ्रूट्स म्हणा किंवा कुठले दुसरे खायचे पदार्थ वेगवेगळे, जसं की मी काल ब्रेड बनाना घेऊन गेली, आजही म्हटलं काहीतरी घेऊन जाऊ. तसं घरात मला न्यायचं काही नव्हतं, पण तेच खाण्याचे एक दोन पदार्थ घेऊन जाऊ म्हटलं, त्याच्यासाठी चालली आहे विजेताकडे. आईला मराठी चॅनल लावून दिला, ती सकाळी कीर्तन वगैरे प्रवचन असं बघत असते, म्हणजे कसं तिचा एक तास कसा निघून जातो कळत पण नाही. चला, पोचली मी विजेताकडे, आता घेते काहीतरी आणि मग जाते. ॲक्च्युली आत्ता मला आठवलं की आईला टूथब्रश हवा होता आणि मी कसं घरी बनवलेलं असतं हेअर ऑइल, कांदा बिंदा कढीपत्ता टाकून, तर त्यांना हे ऑइल पाहिजे होतं, मग ते पण घेतलं आणि टोस्टचा पुडाही घेतला. ब्रेड, बिस्किट, टोस्ट जे पण त्यांना आवडेल ते खातील. वडिलांचं कसं आहे, ॲटलिस्ट वडील आहे ना माझे, जे जेवतात वगैरे व्यवस्थित, पण आईचा फार प्रॉब्लेम आहे, म्हणजे आई जेवणच करत नाही व्यवस्थित, एक पोळी पण खूप मुश्किलने खाती ती. आणि असं काही ब्रेड बिस्किट असं काही असलं एखादं घेईल, ते पण आपल्या समाधानासाठी की बस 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 बस. तर जेवत नसल्यामुळे तिच्या प्रकृतीवर खूप परिणाम झाला आहे ॲक्च्युली. पण मी तरी तिला आग्रह करून करून सारख्या वस्तू ऑफर करत राहते, थोडंसं तरी खा, थोडंसं तरी खा, फरसाण खा, हे खा, ते खा. खूप खराब झाली आईची तब्येत. बघू आता चहा बनवते घरी गेल्यावर आणि तिला चहा टोस्ट खायला सांगते.
आणि इथे किचनमध्ये मी स्वयंपाक करत असताना आई देखील लुडबुड करते आणि आईची ती सवयच आहे. इवन म्हणजे नाशिकला मी 7 वर्ष राहिली तेव्हा मग असे छोटे मोठे प्रोग्राम असले काही नाही तर काही निमित्त करून मी आईवडिलांना माझ्याकडे बोलून घ्यायची. तर आईला मी सांगायची सकाळी की झोप झोप, पण आईला पहाटेच उठायची सवय आहे. जसं की मी आधी पण सांगितलं आहे, आईन त्यांच्या घराशेजारी विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे. आई तिथली पुजारी होती, तिथली पूजा वगैरे सगळं आई करायची 5-6 वर्षापासून. तर ती कधी माझ्याकडे आल्यावर पहाटेच उठायची आणि मग करीना छोटी असताना मला सांगायची की तू तिचं आवरून दे, मी भाजी बनवते, मी पोळ्या करू का, मी हे करू का, मी ते करू का. आणि करीना प्रतीकलासुद्धा आईच्या हातच्या काही काही वस्तू आवडायच्या, जसं की साबुदाण्याची खिचडी, मेथीची भाजी. करीनालाच आईने घातलेल्या वेण्या खूप आवडायच्या. आई एकदम टाईट घालायची. ती सांगायची आजीने वेण्या घातल्यावर केस बिलकुल बाहेर येत नाही, तर ती आजीकडूनच वेण्या घालायची. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे खूप सगळ्या मैत्रिणींना खूप आवडलं की मी आईवडिलांना इकडे घेऊन आले. तुम्ही खूप छान छान कमेंट केले आणि मला पण तुम्ही खूप माझी तारीफ केली. पण मी तुम्हाला हेच सांगेल, यात माझा काहीच ग्रेटनेस नाही. मी तर असेल म्हणेल की जगातली प्रत्येक मुलगी आईवडिलांवर खूप प्रेम करते आणि तिच्याकडून जेवढं होऊ शकेल ती आईवडिलांसाठी करण्याचा प्रयत्न करते. परंतु हो, मी खरंच भाग्यवान समजते स्वतःला की मला ही संधी मिळालेली आहे. आणि दुसरी गोष्ट, बऱ्याच ताईंनी सांगितलं की दादांना हळूहळू चालायला लाव किंवा फिरायला नको लावू. तर दादांना, माझ्या वडिलांना 2016मध्ये अटॅक आलेला आहे पॅरालाइजचा. आणि जसं की मी याआधी पण सांगितलं आहे तुम्हाला की त्यांची will power खूप स्ट्रॉंग असल्यामुळे ते स्वतःचं सर्व करू शकता आणि त्यांना ती सवय झाली आहे, ते तसंच चालता, त्यांच्या गल्लीमध्येही ते चालता आणि ते जेवढं जास्त चालतील त्यांच्या स्वतःच्या शरीरासाठी चांगलं आहे. आणि हो, ज्यावेळेस त्यांना अटॅक आला त्यानंतर एक वर्ष त्यांना मसाजला माणूस यायचा, कारण एका ताईंनी सुचवलं की त्यांना मसाजला घेऊन जा. तर सुरुवातीचं एक वर्ष म्हणजे 2016मध्ये तर 10,000 रुपये महिन्याचा माणूस होता माझ्या भावांनी लावलेला वडिलांसाठी. तो रोज येऊन वडिलांची तास दीड तास मसाज करायचा. आणि तेच कारण आहे म्हणजे त्यांची खूप योग्य प्रकारे काळजी घेण्यात आली. मग त्यात भाऊ आले, भाऊजया आल्या, आई आली, सगळ्यांनी मिळून. आणि दुसरी गोष्ट, ते स्वतः खूप स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे एवढा मोठा अटॅक येऊनही ते त्यातून सावरू शकले. आणि जसं मी म्हटलं, स्वतःची सर्व कामं ते स्वतः करतात. तर इथे माझं किचनमध्ये काम चालू असताना आई बसून आम्ही बोलत असतो. तर आईला बोलता बोलता अचानक तिला मिलिंदची आठवण येते की त्याला हे आवडायचं, तो मला असं म्हणायचा, वरती मी गेल्यानंतर मला असा लहान मुलं कसं भॉ करून चिडवता, असं घाबरवता, असा घाबरवायचा, अशा मधून मधून आठवणी येत काढत राहते, इमोशनल होत राहते. आणि अशा पद्धतीने माझं एकीकडे काम चालू आहे, आई बसलेली आहे. आणि आज माझ्या वडिलांना मी विचारलं काय स्वयंपाक करू, तर वडील बोलले उडदाची डाळ बनव बाई. माझ्या वडिलांना उडदाची डाळ पहिल्यापासून खूप आवडते. मला आठवतं लहानपणी म्हणजे घरामध्ये उडदाची डाळ बनवल्यानंतर माझे वडील ग्लासमध्ये उडदाची डाळ घेऊन गरम गरम उडदाची डाळ प्यायचे आणि ते म्हणायचे की याच्यामध्ये खूप ताकद असते. मला लग्नाच्या आधी उडदाची डाळ कधीच नाही आवडली. मी लग्नाच्या आधी कधीच उडदाची डाळ खायची नाही. आईने उडदाची डाळ बनवली की आईन त्यांच्या घरामध्ये त्यावेळेस ना खूप भाडेकरू असायचे राहायला, 3-4 भाडेकरू, म्हणजे पण त्यांच्या घरात भाडेकरू म्हणून राहायला यायचे. माझे आईवडील त्यांना मुलगी मानायचे. ऑलरेडी 6 मुली होत्या, पण ते कुठल्याही भाडेकरीला मुलगी मानायचे. आणि मग तिला पण खूप जीव लावायचे, दही दूध सगळं देणं. मग ती आमची मोठी बहीण बनायची. मग ती मीरा अक्का, शोभा अक्का, मीनाताई, विद्याताई अशा बऱ्याच बऱ्याच आजही त्या सगळ्याजणी सिन्नरमध्ये आहे. त्यातल्या बऱ्यापैकी माझे व्हिडिओही बघत असणारे. मग त्यांना ती उडदाची डाळ नेऊन द्यायची आणि त्यांनी जी पण भाजी केलेली असेल ती घेऊन यायची. आणि गावाकडे ह्या सगळ्या ज्या पद्धती असतात त्या खूपच कॉमन आहे.
शहरामध्ये नाही कोणी कोणाकडे काही मागायला जातो, वेगळा भाग आहे. पण हो, मी असंच करायची. पण माझी मुलं उडदाची डाळ खाता, प्रतीक आणि करीना, परंतु ते फक्त भातावर खाता. ॲक्च्युली उडदाची डाळ आहे ना, बाजरीची भाकरी बारीक चुरली, गरमागरम डाळ टाकून घेतली, त्याच्यावर ते तेल टाकलं किंवा तूप टाकलं. आम्ही तेल टाकायचो लहानपणी, म्हणजे जेव्हा कधी खावी लागली नाईलाजाने, तर तेल टाकूनही खूप छान लागते. परंतु माझ्या मुलांना भाकरीबरोबर नाही तर ते राईसबरोबर गावठी तूप, म्हणजे चांगलं तूप, देसी घी, शुद्ध घी टाकून खातात. तर इथे मी आईची साडीची घडी करते, आई नऊवार लुगडं घालते, तर बरीच मोठी असते ती साडी. तर मग मी मशीनला, म्हणजे माझे एकीकडे कामही चालू असते, दादांचे लावते, आईचं लुगडं लावते. रोजच माझं आम्ही दोघं असतो प्रशांतजी, तरी पण मी दोघांचे सेपरेट सेपरेट लावते, टॉवेल लावते. ॲक्च्युली जेवणं त्यांची होत आली आहे. हे बघा, प्रशांतजींचा डाएट आहे तर ते तर काय डाळ वगैरे खात नाही. तर अशा पद्धतीने ही उडदाची डाळ आणि ही शेपूची भाजी, जी की सिन्नरवरून आणली आणि खूप छान टेस्ट लागली त्या शेपूच्या भाजीची. आणि शेपूची भाजी मी नेहमी मुगाची डाळ घालूनच बनवते. आणि जसं मी म्हटलं की वडील आवडीने खातात, आता मी त्यांना कसं लोणचं देते, जे की मी अंतापूरवरून माझ्या सासूबाईंनी दिलं आहे मला. प्लस माझ्याकडे रेडीमेड लोणचे पण असतात वेगवेगळ्या प्रकारचे. त्यांना जर विचारलं ना घेतात का लोणचं, तर ते थोडंसं लोणचं घेतात. उडदाचा पापड त्यांना भाजून देते. तसं आईला काही विचारलं का नको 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 नको. तुम्ही जर आईचं वाढलेलं ताट दाखवलं ना, तुम्ही अक्षरशः हसाल. म्हणजे 5 वर्षाची मुलगीसुद्धा, 5 वर्षाचं मूलसुद्धा आईपेक्षा बरं जेवत असेल. एक पोळी ती खूप मुश्किलने खाते आणि कुठलीही भाजी चमचा 2 चमचेच्या वरती ती घेत नाही. आपण कितीही थोडं वाढलं तरी ती ताट ते परत घेणार, त्यातल्या त्या भाज्या वगैरे सगळं कमी करणार आणि मग जेवणार. कारण की आईला उष्टं पाडायला आवडत नाही. ती असंच सांगते की मला लागलं तर मी परत घेईल, आणि नाहीतरी खरंच उष्टं टाकायचंच नसतं मला.
आणि आत्ता मी एका ताईंचा कमेंट वाचला, त्यांनी असं लिहिलं की महिन्याचा स्वयंपाक दोन्ही सुनाच करता का बुवा, तुम्ही नाही मदत करत का? तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझ्या 4 बहिणी लोकल आहेत, तिथेच राहतात. सुरुवातीला तर ही दुर्घटना घडल्यानंतर आम्ही 15 दिवस, सगळ्यात मोठी बहीण तर 1 महिना राहिली, बाकीच्या आम्ही 15 दिवस राहिलो. आणि त्याच्यानंतर येत जात राहतात, कारण प्रत्येकी मागे संसार आहे, घरपरिवार आहे, मुलं आहे. तर इवन महिन्याच्या दिवशी पण त्या चौघी लोकल आहेत, त्या काही मुक्कामी वगैरे आल्या नाही, तर त्या महिन्याच्या दिवशी त्यांच्या घरातली जी काही आपले कामं असतात त्या सगळं करून थोडंसं लवकर आल्या. माझ्या भाऊजाया असं काही असलं, आता गावाकडे कसं लोकं लवकर जेवतात, इवन उपास करूसुद्धा 11-12च्या आत उपास करू जो सांगितलेला असतो त्यांचे जेवणं होऊन जातात, नाही का. मी 1 वाजेपर्यंत, 12-1 वाजेपर्यंत काहीच खात नाही, काही म्हणजे काहीच नाही, मला ती सवय पडली आहे. पण गावाकडच्या लोकांना लवकर जेवायची सवय असते. मग आता उपास करू वेळेत जेवला पाहिजे का, किंवा मग जो उपवास करू सांगितला आहे त्यांना पण मग एकदा जेवले म्हणजे त्यांनाही त्यांच्या कामाला जाणं आहे. एक त्याचा मित्र आहे आणि एक भाचा आहे माझ्या भावाचा.
तर मग भाऊजाया उठल्या की आंघोळ करून लगेच स्वयंपाकाला लागतात. मग जशी जशी बहीण जी जी आली ते भाऊ स्वयंपाक चालू आहे तर करूच लागतील ना. आम्ही पण करू लागतो. एक जण पोळ्या लाटतं, एक जण भाजतं, कोणी काय करतं, कोणी काय करतो. तो सगळा स्वयंपाक झाल्यानंतर खूप लवकर स्वयंपाक झाला होता आणि मग आम्ही सगळ्या जणींनी बसून घेतलं, कारण आम्ही सगळे उपास करूची वाट बघत होतो. तर असं नाही की भाऊजायाच करता, आम्ही पण करू लागतो. ज्याच्या हातात जे पडेल ते ते करतात. दादांना म्हटलं मी खाली जाऊ, पण त्यांचं म्हणणं बाई हे भरपूर अंतर आहे, 2-3 दिवस मी इथे प्रॅक्टिस करून घेतो आणि मग खाली जाऊ. मला सांगताय तुझं तुझं काम कर बाई, मी हिला सांगतो म्हणजे आई. आणि ती चेअर आम्ही अरेंज केलेली आहे, हायड्रॉलिक व्हीलचेअर मी आधीच आणून ठेवली होती, पण तिचं टायर तुटलं, तर मी ही घरामध्ये जी व्हीलचेअर आहे ना ही पण त्यांना ठीक आहे. तर आता दम लागला ना?
हा, असं चालतंय. मग काय त्यांना लागत नाही.
हा ना. ॲक्च्युली आपण जेव्हा बघतो पॅरलाइज पेशंट, दुर्दैवाने काही काही लोकांचे फारच हाल होतात, पण परमेश्वराची कृपा की माझे वडील स्वतःचे सगळे कामं ते स्वतःच करतात. इवन त्यांचे इनर गारमेंटसुद्धा ते स्वतःच धुतात आणि त्यांचा एक पाय आणि एक हात दोन्ही काम नाही करत, तरी त्या मानाने ते पुष्कळ चांगले, कारण की त्यांची will power खूप स्ट्रॉंग आहे आणि ते मिलिटरीमध्ये होते, त्याचाच हा परिणाम आहे. असे ना खूप असं स्पीडली चालतात. त्यांचा राईट हँड आणि राईट लेग ते दोन्ही पण पॅरलाइज झालेलं आहे. तर ते असं उचलून टाकता बघा, तो पाय असा फेकला जातो चालताना आणि हात पण. पण तरी आपण परमेश्वराची कृपाच म्हणायची की ते त्यांचं काहीच दुसऱ्याला करावं लागत नाही. मी सांगते ना, घरीसुद्धा दोन दोन सुना आहे, पण ते त्यांचे इनर गारमेंट स्वतःच धुता. फक्त दम लागतो म्हणून मग असं चेअरवर बसतात. ते आले का चालत चालत मग चेअरवर बसतात.
काय ते सांग बरं.
हा, व्हेरी गुड.
केलं का नाही तिला काम?
हा, व्हेरी गुड. हुशार आहे गाय तू.
मग
नवरा बायकोने नाही तरी असं वयामध्ये एकमेकांवर प्रेम करायचं असतं, एकमेकांचा मान सन्मान
म्हणूनच तुला सांगतो, तू बाजूला बैस, तुला मी सांगतो काय करायचं ते.
ठेवून. अच्छा तिथं. हा, तुझ्या साडीचा कलर एकदम छान आहे आई, मस्त दिसतोय एकदम.
हा ना.
कोणी घेतलेली?
नाही मग मामी.
हा का?
तिला वारून तिसरं वर्ष चालू आहे आता. तिच्या आधी कधी 5 वर्षाला वर झालं तिला घेऊन.
हा ना बाई, ती बिचारी तुला पण भारी भारी साड्या घ्यायची कधी पण. एवढी चुलत भाऊजाई होती.
हा.
आजकाल म्हणजे म्हणताना सख्खे करती नाही, पण ती चुलत भाऊजाई म्हणजे ती प्रत्येक पातळ तिचं किती भारी असायचं ना.
बाहेर राहायचं.
आता हे सुद्धा बघ ना, कलर वगैरे किती छान आहे त्याचा, मस्त. माझ्या चुलत मामी होत्या, त्या आईला खूप मानायच्या. दुर्दैवाने बिचारा देवाघरी गेलाय. आता मस्त हे वॉक करतील दोघं, म्हणजे दादांचा वॉक, आई चेअर घेऊन जाईल. त्यांचं म्हणणं आमचं आम्ही करतो, तू तुझं तुझं काम कर.
आहे का नाही?
<laughs> हा,
हा,
हे बघा असे उठतात ते.
आता समजलं ना?
हम्म.
फक्त ते स्पीड चालतं, खूप स्पीड चालतं म्हणून भीती वाटते. आणि गल्लीमध्ये कसं खाली रस्ता खराब असतो, दगडं वगैरे, प्लेन रस्ते नाही आहे गल्लीत, तर ते बऱ्याचदा आहे ना बॅलन्स जातो त्यांचा, पडतात ते. आई मला कालच सांगत होती की आत्तापर्यंत दादा 100 वेळेस पडले असतील म्हणे कमी जास्त. तर इतकं ऐकून वाईट वाटतं, काय करणार आता. पण हे काय ते पडताना ते स्वतःच उठता, त्यांना उठवायला कोणी लागत नाही मदतीला. पण गल्लीमध्ये कसं पडले की सगळे लोक धावत धावत येतात गल्लीतले. ते बघा असं दम लागतो ना, मग बसतात तिथं गेल्यावर. आता आई खुर्ची फिरवेल, थोडं 5-1 मिनटं दम खातील आणि मग परत इकडं चालत येतील. तेवढाच त्यांचा व्यायाम होतो बुवा, असं खाल्लेलं अन्न जिरायला पण थोडासा व्यायाम होणं गरजेचं आहे ना. मी गेली होती कालच्यासारखं, पण दादा म्हणता नाही नाही हिला करू दे, हिला करू दे. म्हटलं बरं ठीक आहे. त्यांना वाटतं हिचं काहीतरी काम चालू असतं. म्हटलं काही काम चालू नाही माझं, पण नाही ऐकायला तयार. आता मी इथूनच लक्ष ठेवते त्यांच्यावर.
वॉक करून झाल्यानंतर दादांना दम लागणं साहजिक आहे, पण ते त्याच स्पीडमध्ये चालतात, तो सवय झाली आहे त्यांना आणि चालणं त्यांच्या शरीरासाठी चांगलं आहे. तर मग मी त्यांना चहा बनवला आणि ब्रेड आणि टोस्ट दोन्ही ठेवले, पण ते बोलले की आम्ही टोस्ट खातो. पहिले तर दादा मला रागवले, बोलले की बाई सारखं सारखं आम्हाला असं विचारू नको, हे खाते का, हे खाता का, ते खाता का, असं रागवता ते मला की आम्हाला सवय नाही आणि आम्हाला भूक पण लागत नाही आणि तू आम्हाला सारखं सारखं विचारू नको. पण मग मी त्यांना समजवलं, म्हटलं नाही तुमचं वय झालं आहे, 2 तासांनी थोडं थोडं खात जा, खूप नका खाऊ पण 1-2 तरी खा बुवा, असं मी त्यांना शांततेने सांगून मग त्यांना खायला लावलं. नाही तर माझे वडील फार चिडतात. आम्ही सगळ्या बहिणी, इवन माझे भाऊ, माझ्या वडिलांना पहिल्यापासून खूप घाबरत आलो आणि इव्हन आत्तासुद्धा खूप घाबरतो, कारण ते फार कठीण आहे. आणि मिलिटरीमध्ये असल्यामुळे कसं एक डिसिप्लिन असतं ना, ते पहिल्यापासून तसेच आहे, शिस्तप्रिय. त्यांनी आम्हाला खूप शिस्तीत वाढवलं आहे लहानपणापासून. आणि एक ताई म्हटल्यासुद्धा की काकांच्या चेहऱ्यावर दिसतं. आणि बघा ना तुम्ही त्यांच्या वयाचा जर विचार केला, 82 रनिंग, त्या मानाने दादांचा म्हणजे माझ्या वडिलांचा चेहरा वगैरे एकदम भारी आहे असं. आणि तो रुबाब एक तो त्यांच्या चेहऱ्यामध्ये झलकतो. टिपॉय त्यांनी थोडासा पुढे सरकला आणि त्यांची स्टिक पडून गेली. आणि जेवण वगैरे करताना असं थोडंफार सांडतं ना त्यांना, ते असं वाटतं की बुवा नाही का, ते त्यांना मी सांगते की तुम्ही इतका विचार नका करत जाऊ, सांडलं तर सांडलं, काही नाही एवढं. म्हणजे ते प्रयत्न करतात की जेणेकरून त्यांच्याकडून सांडू नये वगैरे. पण मग मी त्यांना सांगत असते की एवढं काही नाही, सांडलं तर सांडलं, भरता येतं. भावजया पण बिचाऱ्या माझ्या खूप चांगल्या आहे, खूप छान त्यांनी पहिल्यापासून दादांची आईची ठेप ठेवली, त्या त्यांचं कर्तव्य व्यवस्थितपणे पूर्ण पाडतात. आणि
तर हे बघा, इथे शिंदे फॅमिली म्हणजे the great Pralhad Shinde, त्यांची फॅमिली, हे सगळे गाणं म्हणतायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर खूप छान छान गीत. आणि दादा किती इंटरेस्टने बघताय.
तुमच्या लक्षातच आलं असेल की गाईंना पोळ्या घालून मी वॉक करायला निघाली आहे. जसं की मी तुम्हाला कायमच सांगते की माझ्या भावाला विसरणं एवढं सोपं नाही आणि आम्ही कोणीच त्याला विसरू शकत नाही. खूप गुणाचा होता माझा भाऊ. तर आई वडिलांना काहीतरी वातावरण चेंज करायला म्हणून इथे आणलं आहे. परंतु मी तुम्हाला सांगते, आज सकाळपासून दिवसभर कमीत कमी माझे आईवडील 8 ते 10 वेळेस रडले असतील. त्यांना क्षणाक्षणाला आठवण येते. आई म्हणते, त्याला माझ्या भाऊला घर बांधायचं होतं, तो विमानाने त्याच्या बायको पोरांना घेऊन येणार होता. मागे ते कुठल्या यात्रेला गेले होते, सांगितलं मला आईने, पण मी विसरली आता. तर म्हणे पहिल्याच दिवशी आईकडून 10,000 रुपये हरवले. वडील सांगत होते मग मला रडून. आणि मग त्याला फोनवर सांगितलं की आईने 10,000 रुपये हरवले बा. तर तो बोलला काहीच हरकत नाही, जाताना त्याने त्यांना बरेच पैसे दिले होते. तो बोलला जाऊ द्या, हरवले तर हरवले, काही काळजी करू नका, अजून पैसे पाहिजे का, मी अजून पाठवतो, जाऊ द्या, हरवले तर हरवले. म्हणजे अशा छोट्या मोठ्या गोष्टी त्यांना आठवत राहतात आणि खूप रडतात. आता ते जोपर्यंत इथं नव्हते मी सुद्धा रोज रडायचे. आता जेव्हा ते रडतात तेव्हा मी कंट्रोल करते, पण शेवटी माझंही मन भरून येतंच. खूप वाईट वाटतं आणि परत परत असंच वाटतं, का असं झालं असेल, देवाने का असं केलं असेल, असेच प्रश्न मनात उठतात की ज्यांचं काही उत्तर नाही आहे. असं एक राऊंड मारून जाते मी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर मूवी आहे, पिक्चर आहे. तर आम्ही काही मराठी एवढं बघत नाही चॅनल, फक्त ABP माझावर न्यूज बघितल्या जातात आमच्याकडे. पण मग आई बोलली की झी टॉकीजवर आहे पिक्चर बाबासाहेबांचा, तर मग मी ते चॅनल सबस्क्राईब करून त्यांना तो मूवी लावून दिला. 7ला तो मूवी सुरू झाला आणि मग मी खाली आली लगेच. काय एक 10-15 मिनिटामध्ये मी वर जाईल आणि मी देखील तो मूवी बघेल. कामाचा प्रचंड आवाज येतोय, चला मी वॉक करून घेते आणि वर जाते लवकर. विजेतामधनं मी इडली बॅटर आणि ड्रमस्टिक घेतलाय, 25 रुपयाच्या 3 शेवग्याच्या शेंगा. म्हटलं बघू उद्या इडली सांबार करू. त्यांना काही विचारलं काय बनवू, ते बिचारे म्हणतात बाई काही बनव काही बनव, ते काय सांगतील नाही का. तर माझ्या वडिलांना इडली सांबार आवडतं म्हणून मग इडलीचं बॅटर आणि ड्रमस्टिक घेतल्या. तर उद्या बनवेल मी त्यांच्यासाठी इडली सांबार.
दादांना उडदाची डाळ खूप आवडते म्हणून ते बोलले बाई मला सकाळची उडदाची डाळ पण दे पोळीबरोबर.
आणि आपला जो नेलेला होता तो
तुम्ही चक्क 9 वाजता आले प्रशांतजी. किती ग्रीन टी पिले आज दिवसभर?
खूप पाच सहा ग्रीन टी पिले.
पिला का पण 5-6 ग्रीन टी?
हो मग, जास्त आठवत नाही इतकं.
आ आ हा, आले ना, आले आले, आत्ता आले.
हा ना.
जेवण झालं?
आता जेवलं मग तुमची वाट पाहत बसलो. इतक्या थांबायचं बिगर अन्न नाही पोटामध्ये. काय करा पोटाकरता माणूस काय.
सांगा आम्हाला वजन कमी करायचं आहे ते.
वजन कमी करणं बी गरजेचं आहे ना आपल्याला.
हं?
वजन कमी करणं गरजेचं आहे ना जगायसाठी.
हा ना, काय लय अवघड गणित आहे वय.
असंच आहे, सकाळी 12 तास काम कर इथं काम फार आहे.
सकाळच्या धरून अन्न टाकत नाही पोटात. हा ना, लय कठीण काम आहे होते.
प्रशांतजी सासऱ्यांची चौकशी करताय.
काय करावं काय.
करा म्हणा, आराम करा, मी जेवतो.
तिकडं टीव्ही बघता का झोपता?
आता पहिले त्यांना जेवायला दे आता गरम.
हं?
टीव्ही बघता का झोपता?
झोप. या बघा, या मातोश्री या फोन बघताय. या म्हणता माझ्या मुलाला फोन लावून दे म्हणजे मी झोपल. ना हो मावशी. हां, सदावारा सवारा पदर.
आता माझं नको.
जेवणानंतर अशा पद्धतीने मी संपूर्ण किचनची क्लिनिंग जी की रोजच करते, आपण सर्वच करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. Thank you. Video बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप.